कसे तुम्ही परत का आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे मस्तपैकी खायला भेळ आणि आज आपण मस्तपैकी भेळ बनवणार आहे. आणि भेळसाठी लागणार साहित्य मेवा, शेव, बगुल, कांदा, टमाटर सगळे आम्ही आता तयार केलेले आहे खाण्यासाठी. माणसं बघा, दाजी लिंबू लिंबू करायला लागले आहेत, कोथिंबीर बिथिंबीर सृष्टी आमच्या तिकडे आहे मस्तपैकी.
लिंबू, कोथमीर.
आणि आता आमचा चाललाय कार्यक्रम एकदम तुला बघा भूत लागला. आता मी खाणार आहे मस्तपैकी भेळ आणि मस्त चकाचक आणि थोडं थोडं खायचेलं ना आपण आजार आहे म्हणून पण आणलेले भेळ मस्तपैकी. आणि आता मी भेळचं चालला कार्यक्रम आणि दाजीनं पहिलंच भेळ बनवायच्या आधी प- दाजीनं चालू केला आपला चुरमुऱ्याचा कार्यक्रम. दाजी मेवा काढा चला. अय अ दाजी मेवा काढा. तसा कशाला काढताय हो?
सांडलंय पाणी.
तर आता आमचं काढलेलं चालू का झालं हे बघा हे.
नको ती कटोरी आणली.
तर आता मेव्याचं चाललं कार्यक्रम. बसा. तर आता शेव मेवा अर्धा मेवा आता चाललाय आतमध्ये. हे राम
हात काढ ना बाई दादा.
हम्म फाटला बरं का ते. टाकायचं कुठला होता? हितू होता का ते होता? हा काय खाते बघा कशी तयारी चालली. तसा ना मेवा खायचा, थांब जरा भेळ बनवून खायचा.
पाणीपुरीचं म- हे बनवून घ्यायचं आहे त्या बाबाच्या मुलाचं. सगळं घरी आणायचं सामान आणि बनवून.
अगं थांब घे, थांब ना, भेळ बनवला खा. तसं खाते ते का? हाय का मेवा? तर मोबाईल बंद कर, थांब, आवाज येतोय, थांब, आवाज येतोय, टाका ना.
सगळं टाकू हे.
तिला वाटते वा की
खाय तर
कोणाला
आयला.
हाय ते ते शेव नुसती पाहिजे तिला.
शेव पाहिजे ना त्यांना, हे हा किती
ते तिखट आहे.
शेव पा.
थांबतो शांत, हाताची गाडी तोंडावर. आता मिक्स चालू आहे.
ते आलं घ्यायला आला म्हटलं आलं की.
आमची सृष्टी पहिलीच खायला लागली.
होय. एक
लिंबू.
चिकन
टाका.
मी आता गाव
हे टाकू का?
टाका.
चिरते की मी.
टाका सगळा.
नाही तिथं चालणार मेन रोड झाला आता ती.
मी
ह्या रोडपेक्षा तिकडे भरपूर लोक.
मग तुझं एवढं चालतंय फुल
हा.
लागलं होतं का ना, नुसतं काय करतय.
पिल टाइम दोन तीन
पिलटा.
आणि पिल्ट तू आणि
बाय पिलटा घेऊन या जा खायला.
प्लेट घेऊन ये, खायला प्लेट येत नाही खायला.
एक दोन प्लेट आण.
ही कशावर काढलं ग?
ये इथं बी इथे.
नवीन पद्धत एकदम भेळवाला, दत्तामधने भेळवाले.
कोथमीर नाही चिर.
आता वरून आता आम्ही
कोथमीर सुकली असं.
असू दे, टाक चल.
मागाशी घ्यायची ध्यान नव्हतं त्याच्यातून आली होती ना.
आता मग ध्यानात आला. मस्त आहे त्या की बघ.
एकच घेऊन आलो.
काय
ते आज घेतले नाही.
वरडल म्हणत नेली कोथमीरच.
नाही, मी ठेवले नाही.
थांब.
खाऊ दे की.
दोन प्लेट. पिलटा नाही.
आमच्यात खायला पप्पा, काजल, दाजी, सृष्टी आणि मी.
किती दिले?
मला ह्याच्यात दे, त्यात थोडी द्या आणि घेतलं दोन. एक नंबर भेळ. हम्म. कशी लागते? कशी लागते? खाऊन दाख बघ, दाखव. छान लागते का? छान लागते का?
कोण खायचं मग एवढा?
आम्ही
हे बघा माझे मामा, मी फोटो कशी दिसतो?
हम्म. विचारते ना, चांगलं दिसते.
मला मी चांगली दिसते का विचार.
हां, म्हणा मी चांगलं दिसते तर कमेंट करून सांगा.
मी चांगलं दिसते असं कमेंट करून सांगा.
बर, तर ठेवू का? हां.
केस कापायचे होते त्याच्यात.